नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाचं या वाढलेल्या टेम्परेचरमध्ये किंवा ह्या हीट वेव्हमध्ये कसं व्यवस्थापन करायचं याविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहूयात. आता सर सर्वच ठिकाणी महाराष्ट्रात चाळीस ते बेचाळीस डिग्री टेम्परेचर सरासरी पाहायला मिळतं आहे. या पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये आजचा दिवस धरून तर साधारण दोन डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर वाढण्याची शक्यता सर्व ठिकाणी आहे. आणि मग अशा वेळेस आपलं टोमॅटोचं पीक कशा पद्धतीने सांभाळायचं, याच्यामध्ये कोणत्या अडचणी निर्माण होतात याच्याविषयी आपण माहिती पाहू. तीन गोष्टीकडे आपल्याला याच्यामध्ये चांगलं लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिला म्हणजे पाणी व्यवस्थापन, दुसरं याच्यामधलं न्यूट्रिशन मॅनेजमेंट म्हणजे खत व्यवस्थापन, आणि तिसरं याच्यातलं ते म्हणजे कल्चरल प्रॅक्टिसेस आपण कशा पद्धतीने करतो याच्यावरती नियोजन. आता पहिला भाग पाहूयात कल कल्चरल प्रॅक्टिसेसमध्ये मल्चिंग पेपरची जी आपण निवड करतो तो पार्ट ह्या ठिकाणी खूप महत्त्वाचा ठरतो. मल्चिंग पेपर जर पण प्रॉपर पंचवीस मायक्रॉन, जसं मी सांगितलं की साडे अकरा किलो त्याचं वजन पाहिजे बंडलचं, ते असावं किंवा तीस मायक्रॉनचं असावं किंवा व्हाईट मल्चिंग असावं. यामुळं जमिनीमध्ये जे मुळं आहेत पिकाची त्या सानिध्यातलं रायझोस्फिअरमधलं सॉईल टेम्परेचर हे वाढणार नाही याची काळजी घेतली जाते. आपल्याला सॉईल टेम्परेचर वाढून द्यायचं नाही याच्यासाठीचे प्रयत्न करायचे आहेत, त्याच्यासाठीचा मल्चिंग पेपर हा खूप फायद्याचा ठरतो. आता ज्या ठिकाणी टोमॅटोची लागवड झाली पण चुकीचा मल्चिंग पेपर वापरलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही मल्चिंग पेपरवरती पाच ऊसाचं पाचट किंवा गव्हाचं काड या असं अंथरून घ्या, जेणेकरून रूट झोनमध्ये टेम्परेचर वाढणार नाही. हा एक तुम्हाला पर्याय या ठिकाणी करता येऊ शकतो. दुसरं आहे ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापनामध्ये तुम्हाला माहितीच आहे, पाणी हाच एक असा सोर्स आहे की जो आपल्याला टेम्परेचर कमी करण्यासाठी मदत करू शकतो. मग आता याचा वापर कसा करायचा आहे? पाणी व्यवस्थापनामध्ये वापसा कंडिशनवरती पाणी देणं गरजेचं आहे किंवा या दरम्यान आपण अतिरिक्त पाणी देखील देऊ शकतो. संपूर्णपणे बेड ओला करणं पाणी देऊन हे काळजी घ्या. दुसरं, जर तुमच्याकडे स्प्रिंकलरची सोय असेल तर स्प्रिंकलरच्या माध्यमातून सकाळी अकरा वाजता एकदा, दुपारी एक वाजता एकदा आणि दु त्याच्यानंतर तीन चार वाजता एकदा, असं ती तीन वेळेस आपण जर स्प्रिंकलर पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास चालवला तर आपल्याला टेम्परेचरमध्ये इथं थोडंसं कपात करता येऊ शकते किंवा कमी करता येऊ शकतं. त्याच्यानंतरनं पाणी व्यवस्थापनामध्ये जर स्प्रिंकलर नसेल आणि आपल्याकडं मधल्या गल्लीतून पाणी देता येऊ शकत असेल, एवढं पाणी असेल तर त्या पद्धतीने पाणी देऊन घ्यावं, जेणेकरून पाट पाण्याने पाणी दिल्यामुळं सॉईल टेम्परेचर कमी राहण्यासाठी मदत होऊ शकते. तेवढाच आपल्या पिकाला दिलासा मिळू शकतो. हे झालं पाणी व्यवस्थापनामध्ये. त्याच्यानंतरनं सर्वात महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे न्यूट्रिशन मॅनेजमेंट. आता न्यूट्रिशन मॅनेजमेंटचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण ज्यावेळेस टेम्परेचर वाढलं याच्यामध्ये फक्त आपण सिलिकॉनचाच जास्त करून वापर करताना दिसतोय. सिलिकॉन असलेलं घटक किंवा सिलिसिक असलेला जो उत्पादन आहे याच्या फवारण्या आपण जास्त घेतोय. पण मित्रांनो याच्या फवारण्या तुम्ही घेतल्या तर याच्यामध्ये नक्की फायदा मिळतो, परंतु याच्या वारंवार फायदा फवारण्या घेऊन देखील आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत, कारण याचं जे काम आहे हे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होतं. न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे न्यूट्रिशन मॅनेजमेंट पोटॅश हे अन्नद्रव्य. पोटॅश या अन्नद्रव्यामुळे झाडाची जी पानं आहेत याच्यातली जी पर्णरंध्र आहेत, आपण त्याला स्टोमाटा म्हणतो, याचं ओपनिंग अँड क्लोजिंग जे आपल्याला सुस्थितीत करायचं असतं झाडाला, त्याच्यासाठी पोटॅश ही गरज असते. म्हणून या ठिकाणी आपल्याला पोटॅश अन्नद्रव्याची उपलब्धता चांगल्या प्रकारे कशी करता येईल याच्यासाठीचं मॅनेजमेंट करावं. त्यासोबतच कॅल्शियम, त्यासोबतच मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हा क्लोरोफिल चा महत्त्वाचा घटक ठरतो आणि ह्या टेम्परेचरमध्ये आपल्या पानातलं क्लोरोफिल चांगल्या प्रकारे वाढलं तर फोटोसिंथेसिसचा वेग म्हणजे वाढलेल्या टेम्परेचरमध्ये जास्त जास्तीत जास्त फोटोसिंथेसिस करता येऊन अन्न तयार करता येऊ शकतं. यासाठी मॅग्नेशियम ही खूप महत्त्वाचा घटक आहे. याच्यानंतर ना बोरॉन या घटनाकडे घटकाकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. बोरॉन देखील ट्रेस मॅनेजमेंटमध्ये खूप महत्त्वाचा अन्नद्रव्याचा घटक आहे, म्हणून बोरॉन हे एक अन्नद्रव्य आहे. मग आता याच्यामध्ये इलाज काय, तर आपण काय करायचं, त्याच्यामध्ये फवारणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला पोटॅश या अन्नद्रव्यासोबतच आपल्याला सीवीड हे एक जे प्लांट स्टिम्युलंट आहे याची एक फवारणी करायची आहे. याच्यामुळे आपल्याला ट्रेस मॅनेजमेंटमध्ये सीवीडचा फायदा होतो. सीवीड अधिक पोटॅश अधिक एखादं सिलिकॉनयुक्त उत्पादन आपण या ठिकाणी फवारण्यासाठी घेऊ शकतो. त्याचबरोबर याच्यानंतर आपल्याला कॅल्शियम अधिक बोरॉन अधिक मॅग्नेशियम सल्फेट याची देखील आपण फवारणी घेतली पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये वेगवेगळी उप उत्पादनं आहेत, त्याचं तुम्ही नि निवड करू शकता. ड्रिपच्या माध्यमातून देखील खत व्यवस्थापनामध्ये आपण या ठिकाणी पोटॅशयुक्त ग्रेडचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच पोटॅशयुक्त ग्रेड ज्या नायट्रोजनशी सुसंगत आहेत किंवा नायट्रोजनच्या रेशोमध्ये आहेत याच ग्रेड निवडायचे आहेत. जसं की आठ झिरो सत्तेचाळीस किंवा तेरा झिरो पंचेचाळीस अशा ग्रेड आपण जर ड्रिपच्या माध्यमातून दिल्या तर पोटॅश आणि नायट्रोजन या दोन्ही अन्नद्रव्यांची उपलब्धता होऊन आपल्याला ट्रेस मॅनेजमेंटमध्ये याचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी फिरताना असं दिसतंय की नायट्रोजन हा घटक खूपच दुर्लक्षित केला आहे या सीझनमध्ये, परंतु नायट्रोजनची उपलब्धता खूप कमी असल्यामुळं त्या पानं कर्लिंग व्हायचं पण प्रमाण त्या ठिकाणी वाढताना दिसतंय. म्हणून ट्रेस रिलीज करण्यासाठी नायट्रोजन देखील हा हा देखील एक महत्त्वाचा घटक ठरतो. फवारणीच्या माध्यमातून देखील आपण नायट्रोजन देऊ शकता किंवा ड्रिपच्या माध्यमातून देखील नायट्रोजन देऊ शकता. या पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर या वाढलेल्या टेम्परेचरमध्ये देखील आपण टोमॅटोचं पीक किंवा इतर भाजीपाला पीक चांगल्या प्रकारे वाचवू शकतो. अधिक माहितीसाठी FruitwalaBagayatdarच्या आपल्या सत्तर वीस एकोणीस शहात्तर बावीस या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारचं शेड्यूल देता येईल, जेणेकरून तुमचं पीक चांगल्या पद्धतीने येईल. धन्यवाद.